आज संध्याकाळच्या जेवणामध्ये आहे ना म्हणलं काहीतरी झणझण करावं तर. आणि काय झालं माहिती का, सकाळी काय मटण <laughs> वगैरे नव्हतं आणलं बरं का भावांनो बहिणा. असं झालंय ना की संध्याकाळच्या सकाळी सकाळी नाही आणलं, संध्याकाळच्या लागतेच लागते, भूक नाही जात हो तशी. खरी गोष्ट सांगायला तुम्हाला मी. आणि अद्रक लसूण ठेचलं हे बघा, बघू शकता अद्रक लसूण आणि थोडी कोथिंबीर ठेचली. आता मस्तपैकी तेलात टाकले. याच्यावाला आहे ना असं थोडं म्हणजे जे आपलं कच्चं राहतंय का त्यात कच्चापणा, ते थोडं त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं तेलामध्ये, मग ते निघून जातोय कच्चापणा आणि छान लागते मग, आहे का नाही. इकडे टाकली मी हे शिजायला, बघू शकताय आहे का मस्त अशी मधुमक्का काय बरं का. आता मी तर मला खाऊ वाटती हो लय, काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर माहिती मला लय आवडते मधुमक्का, पण काय करू आता नाही खाऊ शकत ना, मला सांधे वाटे. आणि मी जर मधुमक्का खाल्ली तर मला पूर्ण म्हणजे अंग ठणकते बघा लय, त्याच्यामुळे मी खात नाही. आता टाकते कांदा लसूण मसाला, हा बघा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे नसला बी तर काय काय गरज नाही आहे, फक्त आपला घरचा मसाला टाका थोडा, भुरकी आपलं लाल भुरकी आणि काळा आपलं हे काय म्हणते ना अद्रक लसूण थोडी, बस होऊन जाते त्याच्यामध्ये, खूप छान होते. आता हे काळा मसाला आहे आपल्या घरचा, जास्त तेल नाही टाकले मी, एकच पळी तेल टाकलेलं आहे. कारण काय होते माहिती आहे का, मग ते तेल का नाही लय तेल होऊन जाते. इकडे मी कलेजी शिजले शिजवलेली कलेजी टाकते बघा याच्यामध्ये. तर ही कलेजी जी आहे ना भावांनो बहिणींनो, ही बकराची कलेजी बरं का, जे की खायला पण छान लागते. हिरव्या मसाल्यामध्ये पण होती ही कलेजी, तुम्ही हिरव्या मसाल्यामध्ये पण करू शकताय, तुम्ही आपली हे पण करू शकताय, लाल तिखटमध्ये पण करू शकताय तुम्ही, सगळं काय तुम्ही करू शकताय, मग काय नाही प्रॉब्लेम.
तर म्हणलं चला आज मस्तपैकी आहे ना कलेजीची आपण रेसिपी दाखवूया, ते पण फ्राय. आता याच्यामध्ये जर तुम्हाला दही टाकायचं असलं तर दही पण टाकू शकताय तुम्ही, पण मी दही नाही टाकीत याच्यात. कलेजी कलेजीमध्ये मला नाही आवडत दही, मला मी मटणामध्ये टाकीत असते बरं का. बघा किती मस्त झाली. आणि हिरव्या मसाल्यामध्ये पण लय भारी होऊन जाते बरं का भावंड बहिणी. आता मी थोडं पाणी टाकणार आहे, म्हणजे अशी तुम्ही सुकीच खाऊ शकताय. थोडं एवढं टाकणार आहे, कारण काय होते माहिती आहे का, ते सुक्कं सुक्कं होते नाड्यात फसल्यावानी, त्याच्यामुळे. तर तुम्हाला जर समजा सुकी खायची असली तुम्ही सुकी करू शकताय, आणि जर थोडा रस्सा करायचा असला तर काय करा माहिती आहे का, थोडं पाणी टाका. हिरव्या मसाल्यामध्ये जर करायची असेल तुम्हाला, हिरव्या मसाल्यामध्ये खूप भारी होते बघा. हिरव्या मसाल्यामध्ये कशी करता तुम्ही, थोडी हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडी धनी असं टाकायचं, मस्तपैकी होऊन जाते बघा. आणि थोडं खोबरं घ्यायचं वाटलंच तर, हिरव्या मसाल्यामध्ये लय भारी होऊन जाते. दुसऱ्या वेळेस तुम्हाला हिरव्या मसाल्यामध्ये करून टाकेन. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आजची मला नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. काय एक एक लाईक, फॉलो, शेअर करायला पण विसरू नका. आणि हो, आपल्या फेसबुकच्या अकाउंटला पण फॉलो करायला विसरू नका. काय नक्कीच फॉलो करा. आपल्या फेसबुकचं पेज आहे संगीता गायकवाड ब्लॉग, एक नंबर. मीठ कमी आहे, मीठ टाकावं लागेल आपल्याला. दहीनं पण छान होते, दहीनं पण आंबट आंबट स्वाद येतो. पण आता ऑलरेडी आपण याच्यात लिंबू पिळणार आणि त्याच्यामुळे आपल्याला काय दहीचा वेगळा स्वाद राहतो, तो चांगला येतो म्हणा, असं काय नाही म्हणा. आप तुम्ही लिंब दही पण टाकू शकताय, पण मला नाही आवडत कलेजीमध्ये, त्याच्यामुळे मी काय टाकीत नाही बा. मी आपलं हे असं साधं सिंपलच. हा मटणामध्ये टाकते मी, चिकन चिकन किंवा मटण याच्यामध्ये टाकते मी. तर तुम्ही कशी करताय बुवा कलेजी, मला नक्की सांगा. तुम्हाला अशी कलेजी फ्राय आवडते का, एक एक कमेंट करून सांगा भावांनो बहिणींनो. हो की नाही? केस होतात ना हातमध्ये, गेलं तिथं इथं पडलाय काय ना.